दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात सार्वजनिक नागरी सुविधा समितीने उभारलेल्या बेमुदत उपोषणाची प्रशासनाने तात्काळ दखल घेतली आहे. शहरातील मूलभूत सुविधांवरील वाढत्या उदासीनतेच्या विरोधात सुरू असलेलं हे उपोषण तीव्र होत चाललं होतं. अखेर प्रशासनाच्या हस्तक्षेपाने आणि सकारात्मक चर्चेनंतर उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. समितीच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले असून लवकरच ठोस उपाययोजना करण्यात येणार आहेत.
अ, जे आमरण उपोषण मान्य अपर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर सुरू करण्यात आलं होतं, त्यास police विभागाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं, महसूल विभागाच्या वतीनं अ, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, समितीच्या अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्याशी अ, सकारात्मक चर्चा केली. महापालिकेशी संबंधित जे काही मुद्दे असतील त्याबाबत तातडीनं उद्याच किंवा तातडीनं बैठक घेऊन ते मार्गी कसे लागतील आणि लवकरात लवकर पूर्ण कसे होतील याबाबत सांगोपांग चर्चा झाली. तसेच police विभागाशी संबंधित जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावर सुद्धा कारवाई चालू आहे आणि पुढची कारवाई तातडीनं होईल आणि कडक कारवाई होईल अशा पद्धतीनं इथं चर्चा झाली. दोन्ही विभागाकडून तातडीनं तासाभरामध्येच त्यांना लेखी निवेदना लेखी आश्वासनाद्वारे त्यांची मागण्याची पूर्तता करण्याबाबत आम्ही लेखी देणार आहोत. आणि आमच्या या विनंतीला मान देऊन नागरी समितीचे सार्वजनिक नागरी समितीचे अध्यक्ष रामदास काका, निखिल भाऊ, भरत पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जे आज उपोषण चालू केलं होतं, तर आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम उपोषण स्थगित हा हा स्थगित केलेलं आहे.
नागरिकांच्या हक्कांसाठीचा लढा अखेर यशस्वी ठरला आणि उपोषणाची तीव्रता प्रशासनाला पावलं उचलायला भाग पाडून गेली. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.